नमस्कार मंडळी, नवीन गाडी घ्यायचा विचार करताय? गाडी घेताना अनेक गोष्टी बघायच्या असतात, जसं की मॉडेल कोणतं घ्यावं, रंग कोणता घ्यावा. पण एक महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे गाडी मॅन्युअल घ्यावी की ऑटोमॅटिक. गिअर बदलण्याच्या दोन्ही पद्धती आहेत आणि दोन्हींचे स्वतःचे फायदे आणि तोटे आहेत. तुमच्या गरजेनुसार तुमच्यासाठी नेमकी कोणती गाडी बेस्ट आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम समजून घेऊ मॅन्युअल गिअर म्हणजे काय. मॅन्युअल गिअर मध्ये असलेल्या गाडीमध्ये तुम्हाला गिअर स्वतः बदलावे लागतात. यासाठी गाडीमध्ये क्लच नावाचा एक पॅडल असतो आणि गिअर लिव्हर असते. गाडी सुरू करताना, थांबवताना किंवा वेग बदलताना तुम्हाला क्लच दाबून गिअर लिव्हरने गिअर बदलावे लागतात. हे थोडं शिकावं लागतं, पण एकदा सवय झाली की सोपं होतं. मॅन्युअल गाड्या घेण्याचे काही फायदे आहेत. सहसा मॅन्युअल गाड्या ऑटोमॅटिक गाड्यांपेक्षा थोड्या स्वस्त मिळतात. काही वेळा मॅन्युअल गाड्या जास्त मायलेज देतात, कारण गिअरवर तुमचा स्वतःचा कंट्रोल असतो. अनुभवी ड्रायव्हर्सना मॅन्युअल गाड्या चालवताना जास्त कंट्रोल मिळवण्याचा अनुभव येतो, मुख्य म्हणजे घाट रस्त्यावर आणि चढ उतारावर. त्यांची मेंटेनन्स कॉस्ट सुद्धा कधी कधी ऑटोमॅटिक गाड्यांपेक्षा कमी असू शकते. मॅन्युअल गाडीचे काही तोटे पण आहेत. शहरांमध्ये जास्त ट्रॅफिक असेल तर क्लच आणि गिअर सतत बदलून पाय दुखू शकतो, ज्यामुळे गाडी चालवणं थोडं थकवणारं होऊ शकतं. नवीन ड्रायव्हरसाठी मॅन्युअल गाडी चालवायला शिकायला जास्त वेळ लागू शकतो आणि गाडी बंद पडण्याची शक्यता असते. आता समजून घेऊ ऑटोमॅटिक गिअर म्हणजे काय. ऑटोमॅटिक गिअर असलेल्या गाडीमध्ये तुम्हाला गिअर बदलायची गरज नसते. गाडी स्वतःच तुमच्या वेगाप्रमाणे आणि गरजेनुसार गिअर बदलते. त्यामध्ये क्लच पॅडल नसतं, फक्त ऍक्सेलरेटर आणि ब्रेक पॅडल असतं. गाडी चालवणं खूप सोपं आणि आरामदायी होतं. ऑटोमॅटिक गाडी चालवण्याचे खूप फायदे आहेत. शहरातील गर्दीच्या वेळेत जास्त ट्रॅफिक मध्ये गाडी चालवणं खूप सोपं होतं, कारण तुम्हाला गिअर बदलण्याची किंवा क्लच दाबण्याची कटकट नसते. नवीन ड्रायव्हरसाठी ऑटोमॅटिक गाडी चालवताना शिकायला खूप सोपं जातं, गाडी बंद पडण्याचा धोका नसतो. ऑटोमॅटिक गाड्या सहसा मॅन्युअल गाड्यांपेक्षा थोड्या महाग असतात. पूर्वी असं मानलं जायचं की ऑटोमॅटिक गाड्या मायलेज कमी देतात, पण आता नवीन टेक्नॉलॉजीमुळे यात खूप सुधारणा झाली आहे. जर कमी बजेट असेल, शहराबाहेर जास्त प्रवास करत असाल आणि तुम्हाला गिअर बदलण्यात आरामदायक वाटत असेल तर मॅन्युअल गाडी तुमच्यासाठी चांगली आहे. पण जर तुम्ही शहरात जास्त ट्रॅफिक मध्ये गाडी चालवत असाल, तुम्हाला आराम आणि सोपेपणा हवा असेल किंवा तुम्ही नवीन ड्रायव्हर असाल आणि बजेट जास्त असेल तर ऑटोमॅटिक गाडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही नेमकं कोणत्या प्रकारच्या रस्त्यावर जास्त गाडी चालवता आणि तुम्हाला गाडी चालवताना किती कंट्रोल हवा आहे यावरही तुमचा निर्णय अवलंबून असेल. मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक दोन्ही गाड्या चांगल्या आहेत, पण त्या तुमच्या गरजेनुसार आणि आवडीनुसार निवडणे महत्वाचे आहे. त्यामुळे गाडी खरेदी करताना दोन्ही प्रकारच्या गाड्या टेस्ट ड्राईव्ह करूनच पहा आणि तुमच्यासाठी सर्वात सोयीस्कर आणि फायदेशीर पर्याय नेमका कोणता आहे हे ठरवा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.